जय सियाराम मंडळी, मी उमेश डोक आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणा आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामकडे. आणि आज आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा सलग एकविसावा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. वसुंधरा पायीदिंडी म्हणजे आपणा सर्वांचे वसुंधरेशी असलेले नाते अधिक घट्ट करणे, वसुंधरेशी असलेला बंध अधिक दृढ करणे, त्याच आत्मीय संबंधातून वसुंधरेचे संगोपन करणे, वसुंधरेचे संवर्धन करणे हे प्रत्येक मानवाचे आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणूनच आपली नैतिक जबाबदारी ओळखून व त्याचा अवलंब करत हे यात्रिकी मजल दर मजल करत आपल्या अंतिम ध्येयाच्या समीप पोहोचणार आहेत. चला तर मंडळी, आपणही या प्रवासाचे साक्षी होऊया आणि आजचा हा प्रवास अनुभवूया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूर्णोपचारे यथासांग पूजन संपन्न केले. उपस्थित सर्व भक्तगण, सर्व कार्यकर्ते व समस्त यात्रिकींनी मानसपूजेच्या माध्यमातून पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या चरणी कृतज्ञतेचे भाव अर्पण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
मानवी देहाचे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य म्हणजे ज्या समाजाचे आपण देणे लागतो त्या समाजाचे ऋण फेडणे. त्याच अनुषंगाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी समाजहिताचे बीज आपल्या प्रत्येक शिष्याच्या मनात रुजवत जनहिताचे सामाजिक कार्य हाती घेतले आहे. आणि म्हणूनच जनहित सामावलेल्या वसुंधरा संवर्धन व वसुंधरा संरक्षणाचे महत् कार्य जनमानसांमध्ये पोचवत ही वसुंधरा पायदिंडी आपल्या सुनियोजित मार्गाने सातत्याने मार्गक्रमण करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवा
पाद्यपूजन संपन्न झाल्यानंतर सर्व यात्रिकी, सर्व कार्यकर्ते व भाविकांच्या उपस्थितीत सायंकाळच्या शीतल व तेजोमय वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्यांची भक्तिपूर्वक सांजारती संपन्न झाली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
समस्त यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम नियोजन करण्यात आले आहे. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला आहे. सर्वांनीच या सुग्रास महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेतला. महाप्रसादाचे अन्नदान करणारे भाग्यवान अन्नदाते आहेत नरेंद्र किशोर खाचने आणि मिष्टान्नाचे अन्नदान करणारे भाग्यवान अन्नदाते आहेत मानसी महेश ब्रीद यांच्याकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव. अशा पद्धतीने आपण सर्वांनी अतिशय आनंदात व उत्साहात या वसुंधरा पायदिंडीच्या आजच्या दिवसाचे दुसरे सत्र अनुभवले. आता शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी इथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.